मलिकवाड येथे आरएसएसमुळे व्यक्तिमत्व विकास, बाहुबली नसलापुरे यांचे प्रतिपादन. मलिकवाड, तालुका चिकोडी येथे ग्रामपंचायत पटांगणावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आरएसएस तर्फे विजयादशमी दसरा उत्सवाचा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक पांडुरंग ठोंबरे उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते म्हणून चिकोडी जिल्हा संघचालक बाहुबली नसलापुरे यांनी मार्गदर्शन केले. बाहुबली नसलापुरे यांनी आपल्या प्रभावी भाषणात विजयादशमी उत्सवाचे ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्त्व उलगडून सांगितले. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून होणाऱ्या व्यक्तिमत्व विकास, अनुशासन, संघटन शक्ती आणि देशभक्तीबद्दल सविस्तर विचार मांडले. युवकांनी समाजकार्यात सहभागी होऊन राष्ट्रनिर्मितीसाठी कार्य करावे, हीच खरी देशसेवा आहे, असे ते म्हणाले. याप्रसंगी ग्रामस्थ, स्वयंसेवक व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एकसंबा मंडळाचे पदाधिकारी आणि मलिकवाड येथील स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाला डॉक्टर मिथुन देशपांडे, विजय भावे, दत्तात्रय सुतार, किरण देशपांडे, रणजित देशपांडे, चेतन देशपांडे, अमोल खोत, उमेश पाटील, कौस्तुभ देशपांडे, ऋषिकेश देशपांडे, ओंकार कानडे, संजय ठोंबरे, पवन करजगे, सचिन करजगे, दादासाहेब कोळी, शुभम पाटील, कृष्णा गजबर, अतुल कोळी, महेश ठुमरे यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य: संघगीत, प्रार्थना आणि ध्वजारोहणाने कार्यक्रमाची सुरुवात. वक्तृत्व, देशभक्तीपर गीत आणि घोषणाबाजीने परिसर दुमदुमला. युवा स्वयंसेवकांनी सुसंस्कारित समाजनिर्मितीचा संकल्प व्यक्त केला. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.